श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अकरा माळ जप याचे महत्त्व ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नामस्मरण हीच सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे? नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण हे केल्याने आपण मागच्या जन्मीचं जे पाप आपल्याकडून नकळत घडलेलं असते त्यातून मुक्तता होते. अशक्य ती गोष्ट साध्य होते. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. गगनाहुनी वाढ नाम आहे, गगना अपेक्षा मोठं नाम आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जप अहोरात्र तेने सर्वात सर्वार्थ पाहिजे. पहिली माळ ही गुरूंसाठी, दुसरी व तिसरी माता पितांसाठी, चौथी पितरांसाठी, पाचवी ही काम आणि सहावी क्रोध, सातवी माळ मोह, आठवी माळ लोभ, नववी माळ मत्सर, दहावी माळ अहंकार आणि अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसजसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशाचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य संततीविषयीची चिंता मिटते व मुलामध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास वाढतो. धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते. चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मनापासून नक्की एक लाईक करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.